बांगलादेशात राहणाऱ्या हिंदूंवर, मंदिरांवर व महिलांवर त्यांची काहीही चूक नसताना होणाऱ्या हिंसक अत्याचाराच्या निषेधार्थ पिंपळनेर शहरातील सकल हिंदू समाज व हिंदुत्ववादी संघटनांनी दिनांक 17 ऑगस्ट 2024 वार शनिवारी धुळे जिल्हा बंदचे आवाहन केले होते. त्याला पिंपळनेर शहरवासियांनी जोरदार प्रतिसाद देत गावातील व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने आपापले व्यवसाय व दैनंदिन कामे बंद ठेवत मूक मोर्चात ज्येष्ठ नागरिक, महिला व व्यावसायिकांनी सहभाग घेतला. बंदच्या दरम्यान दवाखाने, मेडिकल, बसेस व अत्यावश्यक सेवा सुरळीत सुरू ठेवून इतर व्यावसायिक प्रतिष्ठान 100% बंद ठेवत बांगलादेशी हिंदूंवर व महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात पुकारलेल्या बंदला पिंपळनेरमधील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला दिसतोय.
उपस्थित सर्व हिंदू बांधवांना आणि भगिनींना या मोर्चाचा समारोप असत असताना या ठिकाणी आयोजकांकडून एक प्रमुख आवाहन या ठिकाणी करतो की हा जो बंद आपण या ठिकाणी यशस्वी करून दाखवला आहे, हा संपूर्ण दिवसभर बंद या ठिकाणी असणार आहे. तरी कृपया कोणीही आपले प्रतिष्ठान, दुकानं, व्यवसाय त्या ठिकाणी दिवसभर बंद ठेवून या मोर्चामध्ये आपला सहभाग पूर्ण वेळ त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. या ठिकाणाहून जात असताना कोणीही हुल्लडबाजी करण्याचा प्रयत्न चुकूनही त्या ठिकाणी करायचा नाही व आपल्या पोलीस यंत्रणेवरचा ताण वाढणार नाही याची आपण या ठिकाणी दक्षता घ्यायची, एवढी या ठिकाणी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. आणि गेल्या 4 तासापासून आपण ज्या शांततेने या ठिकाणी हे सर्व आयोजन करत आहात, असंच ज्यांच्या पाठीशी आपण दिवसभर त्या ठिकाणी हा शांततेने हा बंद या ठिकाणी पाळावा असं या ठिकाणी आवाहन करतो.
सनातन हिंदू धर्म की जय। सनातन हिंदू की जय श्रीराम, जय श्रीराम। छत्रपती शिवाजी महाराज की बोलो बजरंग बली की हर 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 भारत माता की वंदे वंदे। आता हा जिवंत लोकांचा समुदाय वाटायला लागला की नाही?
मी खरं काल रात्री पुण्यात होतो आणि काही कारणास्तव मला सांगण्यात आलं की तुम्ही आत्ता अचानक निघायचंय आणि उद्या सकाळी साक्रीला पिंपळनेरला पोहोचून तुम्हाला बोलायचंय. आणि मी पवार सरांना म्हटलो काल रात्री की सर, भाषण बिषण करायला काही मी येत नाही, कारण यांनी माझ्या परिचयात दोन वेगळे मुद्दे सांगितले. आधी ते सोजवळ म्हटले आणि नंतर म्हटले 24 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे भाषण बिषण काही ठोकायला आम्ही येत नसतोच म्हटलं, पण लोकांचे आशीर्वाद घ्यायला आणि जागृत हिंदूंना आणि राष्ट्रप्रेमींना त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी साक्री आणि पिंपळनेरला येईल असं मी त्यांना सांगितलं. आणि त्याच्यामुळे आज तुमच्या सगळ्यांच्या पुढे येऊन मलाही छान वाटतंय, कारण हे जे काय बांगलादेश वगैरे जे घडतंय त्याची काही फार काळजी आपल्याला करण्याची गरज नाही. मला तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्या आणि उत्साहाकडे पाहून लक्षात येत आहे. पण हे सगळं बरेच विरोधक आणि काही सेक्युलरवादी म्हणतात की बांगलादेशमध्ये हे सगळं चाललंय, त्याचा आपल्या देशाशी काय संबंध आणि मग आपल्याकडे का मोर्चे निघतायत, आपण का वातावरण खराब करतोय. तर या सगळ्या सेक्युलरवाद्यांना मला विचारायचं आहे की 15-20 वर्षापूर्वी ज्यावेळेस मोदींचं सरकार नव्हतं त्यावेळेस बांगलादेशात पाऊस पडला तरी मालेगावात छत्र्या काढून उभे राहणाऱ्यांचं काय होतं आणि त्यावेळेस काय कोणीच बोलत नव्हते. लाखोंचे मोर्चे निघायचे, लादेनच्या समर्थनार्थ निघाले या देशामध्ये मोर्चे, लादेनच्या समर्थनार्थ निघाले, इराक इराणच्या प्रश्नांवर निघाले. कधी या देशातल्या प्रश्नांवर इथल्या मुस्लिम समाजाने का मोर्चे काढले नाही हा प्रश्न विचारायला कुठल्याही सेक्युलरवाद्यांनी हिंमत केली नाही. आणि मग नेहमीप्रमाणे सगळे प्रश्न जे आहेत ते फक्त हिंदू समाजाला विचारले जातात. सगळे नियम, सगळे कायदे कानून हे फक्त आम्ही पाळायचे असतात. आणि त्याच्यामुळे हा जे मोर्चे निघतायत, माझं मत आहे की अजून एक 25-26 गुन्हे दाखल झाले तरी चालतील, पण या मोर्चांमध्ये खंड पडता कामा नये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. मित्रांनो, मी कुठल्याही फार वेळ आपला घेणार नाही, कारण खूप तात्विक आकडेवारी, तारखा या सगळ्या सांगून मी खूप बांगलादेशच्या इतिहासाबद्दल आपल्याशी चर्चा करणार नाही. मी खूप छोट्या छोट्या मुद्द्यांमधनं खूप लवकर आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. आज आपल्याला जरी हे आंदोलन फक्त बांगलादेशातलं अंतर्गत वाद वाटत असला तरी खरं याला 100 वर्षांच्या किंवा 120 वर्षांच्या इतिहासाकडे आपल्याला बघायला लागेल. आणि ते ज्यावेळेस आपण बघू त्याच वेळेस आपल्याला लक्षात येईल की आपणही त्याच दिशेने मार्गक्रमण करत आहोत का. 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण त्याच्याही आधी 1905ला वंगभंग चळवळ सुरू झाली आणि बांगलादेशचं आणि पश्चिम बंगालचं विभाजन करून ईस्ट बंगाल आणि वेस्ट बंगाल केला गेला. ईस्ट बंगाल म्हणजे आत्ताचा बांगलादेश आणि वेस्ट बंगाल म्हणजे आत्ताचा पाकिस्तान. आता हे जेवढे सेक्युलरवादी खरं तर ओरडतायत खरं तर या सगळ्यांनी मोर्चे काढले पाहिजे, कारण बांगलादेशातलं सेक्युलर सरकार तोडलं गेलेलं आहे. मग यांच्यातला सेक्युलरवाद सोयीसोयीने का जागा होतो? शेख हसीना ज्या गेले 15 वर्ष सत्तेवर होतात, त्यांच्या काळामध्ये भारत आणि बांगलादेशचे अतिशय चांगले संबंध झाले. अनेक 70-70 वर्ष जे प्रश्न प्रलंबित होते दोघही देशांमधले ते सुरळीत झाले. अगदी आपण एकमेकांचे पोर्ट वापरतोय, बंगालची खाडी असेल, हिंद महासागर असेल, आपल्यातला व्यापार असेल, आपल्यातली सांस्कृतिक देवाणघेवाण असेल, हे सगळं अतिशय चांगलं चालू होतं. आणि त्याच्यामुळे हे अनेक नतद्रष्टांना डोळ्यात खुपायला लागलं. आणि मग जमात नावाची जी संघटना आहे, जमात इस्लामी, जी कट्टर इस्लामवाद्यांचं नेतृत्व करते, या संघटनेच्या मदतीनं तिथं हे सगळं जे काही आत्ताचं नाट्य आहे हे सगळं सुरू आहे. आणि याचा जर आपण खोलात जाऊन विचार केला तर हे
वार्ताहर विलास जाधव सर व कॅमेरामन रफिक शेख, पिंपळनेर.